लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सेना भवन दादर येथे महत्त्वाची बैठक. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार विनायक राऊत यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. खासदार विनायक राऊत यांनी आपला लेखाजोखा मांडत 2.5 लाख मतांनी विजयी होणार असल्याचा दावा केला. मुंबई येथे कणकवली, देवगड, वैभववाडी या मतदारसंघातील पदाधिकारी आणि मुंबई येथील कोकणातील पदाधिकारी यांची संयुक्त बैठक 13 मार्च रोजी शिवसेना भवन दादर येथे सायंकाळी 5 वाजता संपन्न होणार आहे, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्हा युवा सेना प्रमुख तथा जिल्हा बँक संचालक सुशांत नाईक यांनी दिली. यावेळी जिल्हाप्रमुख संदेश पारकर आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया काय म्हणाले सुशांत नाईक.
वैभववाडी या विधानसभेचा आईंनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा प्रमुख आमचे संदेशजी पारकर आहेत, अनुपजी मॅडम विभाग प्रमुख आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत खरं म्हणजे 13 तारीखला बुधवारी शिवसेना भवन येथे वेळ 5 वाजता कणकवली, देवगड आणि वैभववाडी या मतदारसंघातील शिवसैनिकांचा म्हणजे मुंबईस्थित शिवसैनिक पदाधिकारी यांचा मेळावा, बैठक, महत्त्वाची बैठक आम्ही शिवसेना भवनमध्ये लावलेली आहे आणि त्यानिमित्ताने खासदार विनायक राऊत उपस्थित असतील, त्या ठिकाणी मोठे पदाधिकारी वरुणजी सरदेसाई उपस्थित असतील, अरुभाई असतील आणि यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तिथे हा मेळावा होईल खरं म्हणजे. आणि आम्ही तुम्हाला एकीकडे तुम्हाला दिसतंय की आमच्या लोकसभेच्या उमेदवारांची प्रचाराची सुरुवात सुद्धा लेखाजोखाने सुद्धा आमच्याकडनं झालेली आहे, पण समोरच्यांच्या उमेदवारांची अजूनही सुरुवात कुठच्याही प्रचाराची झालेली नाही. म्हणजे ह्याच दृष्टीने की आमचे जे उमेदवार आहेत खासदार विनायक राऊत हे 2 टर्म निवडून आलेले आहेत. खरं म्हणजे 1.75, पहिला 1.5 लाखाने, नंतर 1.75 लाखाने आणि आताची तिसरी टर्म ते हॅट्रिक करणार आहेत, 2.5 लाखाच्या फरकाने निवडून येतील अशी आम्हाला खात्री सर्वांना, सर्व पदाधिकाऱ्यांना आहे. आणि त्याच्यासाठी जास्तीत जास्त मताधिक्य कसं काय मिळेल आणि कणकवली विधानसभेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल या दृष्टीने आमचा या आढावाच्या निमित्तानं ही बैठक आमची कणकवली विधानसभेची मुंबई शिवसेना भवन येथे लावण्यात आलेली आहे. त्यामुळे ह्या विधानसभेत सुद्धा म्हणजे खासदार विनायक राऊत 2.5 लाखांनी निवडून येतीलच, पण कणकवली विधानसभेत सुद्धा आम्ही मताधिक्य ठेवण्यात यशस्वी होऊ हे तुम्हाला मी खात्रीने यावेळी सांगतो. खरं म्हणजे तुम्ही बघितलं असेल की लेखाजोखा साहेबांनी मांडला गेल्या 5 वर्षाचा आणि त्यामध्ये एवढी कामं त्यांनी ह्या जनतेसाठी केलेली आहेत. त्यामुळे आणि आम्ही ज्यावेळी गावोगाव फिरतोय, युवा सेनेचा आमचा गाव दौरा होता, त्या निमित्ताने आम्ही जेव्हा गावोगाव फिरलो त्यावेळी खरं म्हणजे लोकांनीच सांगितलं की लेखाजोखा खासदार साहेबांना मांडायची गरज नाही, लेखाजोखा खासदार साहेबांनी जे काम केलंय तो आमच्या मनामनात आहे. त्यामुळे मनातला लेखाजोखा खासदारांनी, लोकांच्या मनातला, जनतेच्या मनातला लेखाजोखा त्या दिवशी खासदारांनी मांडला आणि त्याच लेखाजोखाच्या निमित्ताने सर्वच पदाधिकारी उपस्थित होते आणि खरोखरच या कामाच्या जोरावरती, या विकासाच्या जोरावरती खासदार विनायक राऊत तिसऱ्यांदा 2.5 लाखांनी निवडून येतील अशी मी सर्व तुमच्या वतीने, सर्वांच्या, सर्व जनतेच्या वतीने आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने खात्रीलायक मी तुम्हाला सांगतो. आणि हा येणारा मेळावा सुद्धा आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे आणि तो 13 तारीखला संपन्न होईल. आणि सर्व पदाधिकारी, जे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, मुंबईस्थित पदाधिकारी असतील, ते पण या सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये या ठिकाणी भाग घेतील.
सुशांतजी, युवा सेना जिल्हा प्रमुख.
No.1 Nirdhar news, Kankavli.